नमस्कार. लक्ष असू द्या, लक्ष असू द्या, लक्ष असू द्या.
अहो, कशावर?
मी वेअर केलेली सुंदर अशी राजनेती डिझायनर पॅटर्न वरती बघा कसली सुंदर दिसते. कटवेअर मध्ये असणार आहे सुंदर अशी पश्मिना साडी जी की मी वेअर केलेली आहे. वाव असा हा पीस दिलेला आहे आणि साडीचं फॅब्रिक ही तुम्ही बघू शकता. साडीची कटवर बघा काय सुंदर आणि सुरेख दिलेली आहे आणि डिझाईन बघा काय वाव दिलेला आहे. साडी एकदम छान आणि सुंदर चापून चोपून बसणारी ही साडी येणार आहे. आणि कलर शेड म्हणजे मी जो वेअर केलेला आहे तो कलर असणार आहे, तो डिझाईन असणार आहे. आणि याच्यात अजून एक आहे पॅटर्न, तोही मी तुम्हाला शो करते. हे बघा, याची जी डिझाईन आहे, बॉडी डिझाईन ती वेगळी असणार आहे आणि मी वेअर केलेला तो एक पॅटर्न असणार आहे. छान आणि सुंदर अशी ही डिझाईन आणि पॅटर्न तुम्हाला मिळणार आहेत एकदम ऑफर रेटमध्ये. जो कोणता पॅटर्न आवडला असेल, कलर आवडला असेल, त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. हे बघा, छान सुंदर असा हा पीस दिलेला आहे. कलर शेड बघा, त्याच्यावरचे फ्लावर्स बघा कसले सुंदर आणि उठाव दिसत आहेत. वाव असा पीस जाणार आहे. फॅब्रिक म्हणजे एक नंबर प्रीमियम क्वालिटी आणि साडीवरचा ब्लाऊज पीस असणार आहे सेम रनिंग, म्हणजे साडीच्याच कलर सारखा, साडीच्याच डिझाईन सारखा सुंदर असा हा पीस जाणार आहे. जो कोणता कलर आवडला असेल, पॅटर्न आवडला असेल, त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. धन्यवाद.